प्रवरा फुटवेअर संगमनेर 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. पत्रकारांची मातृसंस्था समजल्या जाणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर झाली आहे. यामध्ये तालुकाध्यक्षपदी MH मराठीचे संपादक गणेश आवारी, तर उपाध्यक्ष म्हणून विलास तुपे, संजय महानोर, सुनील गीते, राजेंद्र भाग्यवंत आणि सरचिटणीसपदी राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले, सरचिटणीसपदी नरेंद्र देशमुख, खजिनदारपदी आकाश देशमुख यांची एकमतानं निवड झाली, अशी माहिती उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य यांनी दिली. मराठी पत्रकार परिषदेचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष अमोल वैद्य, सल्लागार सेवानिवृत्त प्राचार्य विद्याचंद्र सातपुते, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रकाश आरोटे यांच्या उपस्थितीमध्ये राजूर या ठिकाणी नवनिर्वाचित पदाधिकारी आणि कार्यकारिणीची एकमतानं निवड केली गेली.
राज्यातील पत्रकारांची मातृसंस्था असणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या अकोले आणि संगमनेर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची घोषणा आज करण्यात आली. त्यामध्ये अकोले तालुकाध्यक्ष म्हणून MH मराठीचे संपादक गणेश आवारी, तर सेक्रेटरी म्हणून दैनिक लोकमतचे राजूर येथील ज्येष्ठ पत्रकार प्रकाश महाले यांची सर्वानुमते आजच्या बैठकीत निवड करण्यात आली.
याप्रसंगी मराठी पत्रकार परिषदेचे पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.